बॉलीवूड आणि त्यामध्ये होणाऱ्या हिरोईनची लग्न ही काही काळासाठीच असतात असं चित्र मागील काही वर्षापासून आपण पाहत आलोत. तरी या अभिनेत्याची लग्न त्या अभिनेत्रीशी झालं, या अभिनेत्रीने या अभिनेत्यासोबतचं लग्न मोडलं, अशा बातम्यांमध्ये अशा गोष्टींमध्ये लोकांना फारच इंटरेस्ट असतो. असाच एक अभिनेता ज्यानं आपल्या कार्यकाळामध्ये लोकांची मनं जिंकली, तरी पण त्याला म्हणावी अशी प्रसिद्धी मिळवता आली नाही. वयाच्या एकोणपन्नासाव्या वर्षी हा अभिनेता अजूनही बॅचलर आहे. हा जो अभिनेता आहे हा इंडस्ट्रीमधील सुपरस्टार असणाऱ्याचा मुलगा आहे, ज्या सुपरस्टारनं त्याच्या काळामध्ये अनेक हिट असणारे चित्रपट गाजवले. त्याचबरोबर तो जो चित्रपट करणार तो हिटच होणार अशी चित्रपट हिट होण्याची गॅरंटी आणि हमी असा बोलले जाणारा या सुपरस्टारचा हा मुलगा आहे. परंतु आपल्या वडिलांप्रमाणे या सुपरस्टारच्या मुलाला मात्र यश मिळवता आलं नाही. त्याला आपल्या वडिलांप्रमाणे इंडस्ट्रीमध्ये आपली जागा निर्माण करता आली नाही. या अभिनेत्यानं आपल्या चित्रपटांमधून लोकांची मने जिंकली, परंतु त्याला म्हणावी अशी प्रसिद्धी त्याला मिळू शकली नाही किंवा तो त्याच्यामध्ये यशस्वी होऊ शकला नाही. हा अभिनेता वयाच्या एकोणपन्नासाव्या वर्षी अजूनही बॅचलर आहे. इंडस्ट्रीमधल्या अनेक सुंदर असणाऱ्या मुलीशी, हिरोईनशी त्याचं नाव जोडलं गेलं, त्याच्या अफेअर्स आहे अशा चर्चा झाल्या गेल्या, परंतु तो अजूनही बॅचलर आहे. त्यासोबत एका महिला मुख्यमंत्र्याला त्याला डेट करायचं होतं असं देखील बोललं गेलं, परंतु त्याला तसं करता आलं नाही का. अशा अनेक गोष्टी होत्या की हा अभिनेता कोण, त्यासोबत या अभिनेत्रा कपूरशी देखील लग्न करायचं होतं, मग करीना, महिला मुख्यमंत्र्याला डेट, या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके, जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. हा जो अभिनेता आहे हा दुसरा तिसरा कोणी नसून सत्तरच्या दशकामध्ये बॉलिवूडमधील खलनायक बनलेल्या विनोद खन्नाचा मुलगा अक्षय खन्ना आहे. अक्षयनं बॉम्बे इंटरनॅशनल स्कूलमधून आपलं शिक्षण पूर्ण केलं, परंतु त्याला अभ्यासामध्ये फारसा रस नव्हता. म्हणून मिड डेशी बोलताना त्याने सांगितलं की वयाच्या सतराव्या वर्षी मी नापास होणार हे माहीत असल्यामुळे मी कॉलेजची परीक्षा दिली नाही आणि वडिलांना मी पेपर दिले नसल्याचं सांगताना मला प्रचंड भीती वाटत होती. परंतु कसं तरी करून अक्षयनं आपल्या वडिलांना शिक्षण सोडल्याचं सांगितलं आणि त्यानंतर वडिलांशी मनमोकळं बोलल्यानंतर अक्षयनं आता बॉलिवूडमध्येच करिअर करायचं निश्चित केलं. त्यानुसार त्यानं अभिनेता बनण्यासाठी किशोर नमित यांच्या शाळेमधून त्यानं अभिनेत्याचं शिक्षण घेतलं. त्यानंतर अक्षय खन्नाने एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये रिलीज झालेल्या हिमालय पुत्र या चित्रपटातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. विनोद खन्ना यांनी या चित्रपटामध्ये प्रचंड पैसा गुंतवला होता. बिपाशा बसूने या चित्रपटामध्ये काम करावं अशी त्यांची अपेक्षा होती, परंतु तिनं ही ऑफर धुडकावून लावली. यानंतर अंजलीनं अक्षय सोबत हा चित्रपट केला. या चित्रपटासाठी अक्षय खन्नाला सर्वोत्कृष्ट पुरुष पदार्पण असणारा अभिनेत्याचा स्टार स्क्रीन असणारा पुरस्कार मिळाला, पण हा चित्रपट विशेष अशी काही कामगिरी करू शकला नाही. यानंतर त्याने बॉर्डर, लावारिस, अब आओ चलो लोट चले यासारखे चित्रपट केले. वडिलांच्या नावामुळे त्याला अनेक चित्रपट मिळत होते, परंतु त्याच्या वडिलांसारखे त्याला नशीब चमकत नव्हतं. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये ताल हा हिट चित्रपटाने अक्षयला लोकप्रियता मिळवून दिली. यानंतर तो अनेक चित्रपटामध्ये दिसला आणि तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की आमिर खानच्या कारकिर्दीतील सर्वोत्कृष्ट असणारा चित्रपट तारे जमीन पर यामध्ये अक्षयला पहिल्यांदा चान्स मिळणार होता. मिळालेल्या माहितीनुसार निर्माते अनिल गुप्ते यांनी अक्षयला या चित्रपटामध्ये शिक्षक रामशंकर निकुंभची भूमिका देणार असल्याचं बोललं जात होतं, परंतु त्यांनी अक्षयशी थेट संपर्क केला नाही. एके दिवशी निर्माता आमिरला भेटला आणि म्हणला की आमिर, मला अक्षयशी भेट घालून दे, कारण की अक्षय आणि आमिर हे दिल चाहता है पासून मित्र होते. आमिरनं चित्रपट निर्मात्याला सांगितलं की जोपर्यंत चित्रपट मला कसा आहे कळत नाही, मला स्वतःला आवडत नाही, तोपर्यंत मी याची शिफारस कशी करू. आणि ठरल्याप्रमाणे निर्मात्यानं आपली स्क्रिप्ट ही आमिरला सांगितली. ती आमिर खानला एवढी आवडली की त्यांनी स्वतः ही भूमिका करण्यासाठी संधी मागून घेतली आणि त्यानुसार आमिरला हा चित्रपट मिळाला आणि अक्षयशी या चित्रपटाचा संबंध आला नाही. याच अक्षय खन्नानं अजूनपर्यंत लग्न केलेलं नाहीये. करिश्मा कपूर, तारा शर्मा यांसारख्या हिरोईनसोबत त्याचे अफेअर्स होते, परंतु हे नातं लग्नापर्यंत कधी पोहोचलंच नाही. विनोद खन्ना यांना वाटायचं की त्यांच्या मुलानं करिश्मा कपूरशी लग्न करावं, कारण की त्यांचे आणि रणधीर कपूरशी चांगली मैत्री होती. परंतु करिश्माची आई असणारी बबिता यांना कदापि मान्य नव्हतं. त्यांनी स्पष्टपणे या लग्नाला नकार दिला आणि हे नातं जुळता जुळता राहून गेलं. यानंतर अक्षयचं तारा शर्मा याच्याबरोबर तो रिलेशनशिपमध्ये होता. तेव्हा तो कॉफी विथ करणच्या दुसऱ्या सीझनपर्यंत पोहोचला होता. तेव्हा त्यानं आपल्या या नात्याबद्दल खुलेप्रमाणे सांगितलं, परंतु मात्र हे नातंही पुढे का फार काय काळ टिकू शकलं नाही, ते तुटलं. यामागे जॉन अब्राहम कारणीभूत असल्याचं देखील बोललं जातं. सिमी गरेवालच्या चॅट शोमध्ये अक्षयनं खुलासा केला होता की त्याला तामिळनाडूच्या माजी मुख्यमंत्री दिवंगत जयललिता यांना डेट करायचं होतं, कारण की त्याने अक्षयने याबाबत सांगितलं की त्यांच्याकडे खूप असे काही गुण होते जे मला आकर्षित करतात. तर दोन हजार बारा ते दोन हजार सोळा या संपूर्ण काळामध्ये तो बॉलिवूडपासून दूर राहिला. अक्षयनं आता बॉलिवूडपासून दूर राहिल्यानंतर दृश्यम चित्रपटामध्ये त्यांनी पुनरागमन केलं. यानंतर तो Mom, Ittefaq, Section three seventy five, Drishyam two यांसारखे चित्रपटामध्ये दिसू लागला. यानंतर आता लवकरच प्रदर्शित होणाऱ्या छावा चित्रपटामध्ये तो औरंगजेबाची भूमिका साकारून आपल्याला पडद्यावर दिसणार आहे. मग अक्षयनं कमबॅक केलं का? अक्षय छावामध्ये असणाऱ्या औरंगजेबाच्या भूमिकेतून तो नव्यानं एंट्री करणार का? आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या Janata Maharashtra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.